जिल्हा वार्षिक योजनेच्या प्रारूप आराखड्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक. जिल्हा वार्षिक योजना 2025-26चा प्रारूप आराखडा अंतिम करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. जिल्ह्यास मंजूर नियतव्ययापेक्षा अधिकचा निधी मिळेल अशी ग्वाही त्यांनी दिली. बैठकीला पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, वित्त राज्यमंत्री आशिष जयस्वाल, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांसह विविध अधिकारी उपस्थित होते. श्रीयुत पवार यांनी निधीच्या प्रभावी वापरावर भर देत दिव्यांग कल्याणासाठी 1% निधी राखीव ठेवण्याच्या सूचना दिल्या. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सुधारित वाण उपलब्ध करून देण्याचे निर्देश त्यांनी दिले. तसेच अकोले, श्रीगोंदा आणि कर्जत येथे उद्योगवाढीसाठी प्रयत्न होणार असल्याचे सांगितले. जिल्हाधिकारी सालीमठ यांनी पशुवैद्यकीय सुविधा, ग्रामीण रस्ते, शिक्षण, आरोग्य व कौशल्य विकासासाठी 150 कोटींचा अतिरिक्त निधी मिळावा अशी मागणी केली.